दुडू दुडू धावलेली, कळलेही नाही कधी लेक मोठी मोठी झाली. मोठी झालेली ही लेक कधी सासरी रंगली, कळलेही नाही कधी ही संसारी दंगली. गुणांगाचे हे हिच्या सदा पेरीतही आली, लाडकी ही लेकशी सदा चालत राहिली. न कळतच कधीही सासरची होऊन गेली, लाडकी ही सून आणि जाऊ आणि वहिनी झाली. आदर्श ही पत्नी आणि सुशील ही आई झाली. बोलता बोलता सहज नात्यातही गुंतत गेली. शब्द सोहळ्याच्या सखीने आज कमालच केली, घेऊन आली लेखणी याना रेखाटली ती अशी घडली. आज जमला मेळा तिच्या तिच्या सासर माहेरचा, प्रेम आपुलकियाना जवळच्या या सख्यांचा. प्रमुख पाहुणेही आज हिच्या सज्ज कौतुकास, पारावार नाही वाटे जणू हिच्या ग सुखास. आनंद ही हिचा आज गगनाला भिडू पाहतो, शब्द सोहळा ही हिच्या जणू हातात हात देतो. हात गुंफुनी हातात गालातल्या गालात, शब्द सोहळा ही जणू आज जरा जास्तच हसतो. शब्द सोहळा ही जणू आज जरा जास्तच हसतो. धन्यवाद. आता यापुढील.